एक सगळ्यात पहिली गोष्ट आनंदाची अशी आहे की एकोणीस ऑगस्टला अ, नुकतीच आपण पंच्याहत्तर वर्ष संस्थेने पूर्ण केली.
हं, हं.
ही सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आहे.
वाह! वाह!
जसे ज्येष्ठ समाजसेवक बाबा आमटे, डॉक्टर विकास आमटे, डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या सुद्धा पुढची पिढी सुद्धा तितकंच आत्मीयतेने, तळमळीनं पुढे वाटचाल करते.
हं, हं.
प्रत्येक ठिकाणी ती माझ्याबरोबर येते. कुणाला काही सांगायचं असेल, कुणाला काही चल तू येत जातोयस का, मग मी पण येतो.
हं. ज्या पिढीला आत्ताच्या बऱ्याचशा नव्या पिढीला कदाचित माहीत नसावं, म्हणून तुमच्याकडून हे जाणून घ्यायला आवडेल, की आनंदवन नक्की कसं काम करतं?
हां.
किंवा अ, मगाशी आपण उल्लेख केला, की महारोगी सेवा समिती अ, ही ही संस्था कशी काम करते आणि त्याच्यात अजून काय-काय उपक्रम चालतात आणि कसे-कसे ते चालतात, हे सगळं जाणून घ्यायला नक्कीच आवडेल.
हां. हां, नक्कीच मलाही आवडेल की एक सगळ्यात पहिली गोष्ट आनंदाची अशी आहे की एकोणीस ऑगस्टला अ, नुकतीच आपण पंच्याहत्तर वर्ष संस्थेने पूर्ण केली.
काय काय हां, हां. हं, हं.
ही सगळ्यात मोठी आनंदाची गोष्ट आहे.
वाह! वाह!
जसे ज्येष्ठ समाजसेवक बाबा आमटे, डॉक्टर विकास आमटे, डॉक्टर प्रकाश आमटे यांच्या सुद्धा पुढची पिढी सुद्धा तितकंच आत्मीयतेने, तळमळीनं पुढे वाटचाल करते आणि येणारी आव्हानं खूप वेगळी आहेत.
हं, हं. हं, हं.
त्याप्रमाणे ते त्यांच्या कामामध्ये सुद्धा खूप बदल करतायत.
हं. म्हणजे बाबा आमटे यांच्या पिढीत जी तळमळ होती अ, तीच तळमळ अजूनही पुढच्या पिढीमध्ये आहे.
तीच अजूनही पुढच्या पिढीमध्ये आहे. कारण अ, हे करणं सोपं नाहीये.
हं. खरं आहे.
आणि पण एवढं मात्र आहे की जी तत्व होती, की जे संस्थेने स्वतःला लादून घेतलेले नियम आहेत, त्या नियमांना कुठेही तोडलेलं नाही किंवा जाऊ दे, राहू दे असं नाही.
हं. हां, हां. बरं. हं, हं.
जी तत्व आहेत संस्थेची ती कायमच ठेवली आणि त्या तत्वांवर अजूनही काम चालू आहे. आणि याचाच एक अ, चांगला उपक्रम म्हणजे स्वतः श्री डॉ डॉक्टर विकास आमटेंनी जसे वेगवेगळे प्र प्रयोग केले, तसंच आता स्वतः त्यांचा मुलगा श्री कौस्तुभ आमटे हे सुद्धा आनंदवन समाजभान अभियान की जे दोन हजार सोळा साली आपण हा उपक्रम चालू केला.
हं, हं. हं. बरं. हं. अच्छा.
नंतर आनंदवन भूजल शाश्वत योजना ही सुद्धा त्यांनी आणली.
हं.
त्याच्यातनं आम्ही खूप छोट्या छोट्या गावांमध्ये गेलो, तिथं पाण्याच्या समस्या आणि अ, याच्यामध्ये एक गोष्ट मी आवर्जून सांगेन की बाबा आमट्यांचं असं म्हणणं होतं, हे सगळे आम्हाला जे वाक्य किंवा त्यांचे जे अनुभव आहेत ते डॉक्टर विकास आमट्यांकडनंच आम्हाला ऐकायला मिळाले.
हां.
तेच मी तुम्हाला सांगतोय.
अच्छा. बरं, बरं, बरं.
माझाही अनुभव आहे, म्हणजे मी सगळं बघितलं, ते सगळं आहे.
हं.
पण विकास आमट्यांकडनं जे आम्हाला अनुभव ऐकायला मिळाले, बाबा कसे होते, कसे काम करायचे, त्यांचा कार्यकर्त्यांशी सहवास कसा होता, हे सगळं ऐकल्यानंतर आत्ता जी येणारी आव्हानं आहेत ती वेगळी आहेत, त्या काळातली आव्हानं वेगळी होती.
हं. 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 हं.
आणि मग आम्ही असं ठरवलं की आता शेती, पाणी, रोजगार, शिक्षण, आरोग्य आणि घर बांधणी या मूलभूत तत्वांवर संस्थेनं काम केलं.
अच्छा. हं.
मग आपण आनंदवन आता खूप चांगलं झालेलं आहे.
हं.
तिथं बऱ्या झालेल्या कुष्ठरुग्णांनी अनेक उद्योग आणले, तिथं स्वतः उद्योगात काम करतायत.
बरं. हं, हं.
अजून नवीन नवीन काय लोकांना हवंय ते निर्माण करतायत. पाण्याबद्दल वेगवेगळे प्रयोग होत आहेत, शेतीबद्दल नवीन प्रयोग होत आहेत.
हं.
तिथं असे उपक्रम चालू आहेत. पण श्री कौस्तुभ आमटे यांचं असं म्हणणं आहे, आता ते एक खूप चांगलं आनंदवन झालंय, तर आता आनंदवनासारखं अजून काही अशी गावं आहेत की जी सुद्धा चांगली व्हावी, म्हणजे आता बाहेर पडून काम करावं, म्हणून तो समाजभान अभियान, आनंदवन समाजभान अभियान हा उपक्रम चालू केला.
हं. हं. अच्छा. हां. हां, हां. म्हणजे काम कामाचा विस्तार, व्याप वाढवायला वाढवायला हवा असं.
आणि याचं उत्तम उदाहरण म्हणजे आम्ही उस्मानाबादला काम केलेलं आहे. बार्शीच्या इथं कोरफळ म्हणून एक गाव आहे, तिथं आम्ही काम केलेलं आहे.
हं. बरं.
एव्हन सांगलीला जाताना पेठ नावाचं गाव लागतं, की जिथं कोल्हापूरला जाताना सांगलीला फाटा फुटतो पेठ गावापासून, कराडपासून काही अंतरावरच आहे, किलोमीटरवर.
हं. हं, हं. पेठगाव आहे. हां. हं, हं.
तर तिथं जसा डॉक्टर विकास आमट्यांच्या संकल्पनेतनं जसा टायर बंधारा उभा राहिला, रस्त्यात फेकलेल्या टायरचा बंधारा, तसंच टाकाऊतून टिकाऊ ही ही मूळ अक्षरशः महत्वाची संकल्पना आणि विचार हा संस्थेचा आहे.
हं. अच्छा. हं. म्हणजे टाकाऊतून टिकाऊ असं. हां. संस्थेचं आहे.
तर तसाच टायर बंधारा आपण तिथं बांधलेला आहे.
अच्छा.
आणि तो टायर बंधारा हे खूप विशेष कौ वैशिष्ट्य आहे संस्थेचं.
वैशिष्ट्य आहे त्याचं, की म्हणजे टायर बंधारा म्हणजे टायरपासून सुद्धा <chuckles>
आणि त्या टायर बंधाऱ्यामुळं शेती चालू झाली, तिथं पाणी आणलं गेलं, तिथले विहिरींना काही पाझर फुटले.
हां. हां.
तसंच आपण नगरच्या इथे एक आपण एक चांगला तलाव आपण
हं.
तयार केलेला आहे.
तयार केलेत. हां.
म्हणजे होता त्याचं विस्तारीकरण, मग त्याच्यासाठी अगदी शास्त्रोक्त पद्धतीने मातीचा, तिथल्या हवामानाचा, तिथल्या पर्यावरणाचा, झाडांचा, मग तो पोयटा होता, तो पोयटाचा आपण काय उपयोग करू शकतो. आणि मुळात एक काम केलं म्हणजे की तिथं पाऊस मोजण्याचं यंत्र बसवलं.
हं, हं.
ते सगळ्यात महत्त्वाचं काम जे आत्तापर्यंत किती जण करतात हे मला माहीत नाही, पण ते काम केलं.
हं, हं. पर्जन्यमापन. हां.
कारण काय आपल्याकडे येतंय किती, आपल्या साठवलंय किती आणि आपल्याला उपयोगात किती आणायचंय आणि ते पुढे जाऊन टिकवायचं किती, याचंच जर गणित नसेल तर तुम्ही कामं कशी करणार.
हां. उपयोगात किती आणायचे पाणी. हं, हं. हं.
तिसरी गोष्ट, आणि बाबांचं असं म्हणणं होतं की भले तुम्ही एका व्यक्तीचं काम करा किंवा एका गावाचं काम करा, पण त्या गावातल्या पुढच्या अनेक पिढ्यांमध्ये ते काम राहिलं पाहिजे, टिकलं पाहिजे.
हं. टिकलं पाहिजे.
म्हणजे बघा ना, आज बाबा आमट्यांनी त्यांच्याबरोबर असणारे कार्यकर्ते, त्यांच्याबरोबर त्यांनी जेवढी माणसं जोडली, काही अनेक कुष्ठरोगी होते की जे बरे झाल्यानंतर त्यांच्याबरोबर काम करायचे, तर त्या काळामध्ये केलेलं काम आजही अजून टिकून आहे.
हं. हं. हो, खरं आहे.
हां, आणि ते बघायला आज लाखो लोक तिथे येतात, भेट द्या.
अगदी खरं आहे हे तर. हं.
आणि अक्षरशः इतकं त्यांना आवडतं. काही काही ठिकाणी तर अशा काही गोष्टी आहेत की त्या बघितल्यानंतर लोकांच्या डोळ्यात पाणी येतं. म्हणजे अक्षर कसं त्यांनी केलं आणि कुतूहल वाटतं ते, अरे कसं काय केलं असेल यांनी, यांना बोटं नाही आहेत, त्यांना वेदना अ, होतात पण त्यांना सेन्सेशन नसतं, तरी सुद्धा या लोकांनी कसं काय काम केलं असेल असं कुठेतरी आतनं वाटायला लागतं.
हं, हं. कुतूहल वाटतं. हं. हं, हं. कसं काय केलं असेल ते?
आणि मग कुठेतरी असे अ, कार्यकर्ते तयार होतात. त्या बाबांचं म्हणणं तेच होतं की ठीक आहे, इथं झालं, अशीच अनेक वेगवेगळ्या ठिकाणी अनेक मुलांनी जाऊन काम करावं म्हणून बाबा आमट्यांनी अ, श्रमसंस्कार छावणी ही गेली अनेक वर्ष सोमनाथ नावाचा जो प्रकल्प आहे जिथं शेती केली जाते तिथं गेली अनेक वर्ष ही श्रमसंस्कार छावणी कर करतात तिथं चालू आहे.
हां. हं. हां. हं, हं. हं, हं. बरं. हं.
आणि अनेक मग भारतातनं, महाराष्ट्रातनं, वेगवेगळ्या खेडेगावातनं अनेक तरुण मुलं येतात, मुली येतात, काही कुटुंबाच्या कुटुंब येतात.
हं.
आठवड्याचीच असते.
हं.
दर वर्षी पंधरा मे ते एकवीस मे या दरम्यान ती श्रमसंस्कार छावणी असते.
हं. अच्छा.
याच्यातनं उद्दिष्ट संस्थेचा आणि बाबा आमट्यांचा असा विचार होता की ह्या जी ही जी ताकद आहे, ही जी ऊर्जा आहे ती तरुणांमध्ये गेली पाहिजे आणि त्या तरुणांनी इथं काहीतरी शिकावं आणि वेगवेगळे नवीन नाविन्याने प्रयोग करावेत आणि आपापल्या गावांमध्ये जाऊन ते प्रयोग करावेत किंवा जिथं गरज पडेल तिथं हे बीज यावं असं बाबांची इच्छा होती.
हं, हं. हं. हां.
आणि त्या हा त्यामुळे मग अनेक छोट्या जिथं गरज आहे तिथं अनेक चांगल्या संस्था उभ्या राहिल्या अं, बाबा आमट्यांच्या प्रेरणेमुळं.
हे प्रसारित झालं पाहिजे हे कार्य. हं. हं.
ही खूप मोठी गोष्ट आहे आणि अजूनही त्या संस्था चालू आहेत. जसं आनंदवन चालू आहे, सगळं चालू आहे, तसंच याही संस्था अजूनही चालू आहेत.
वाह!
यालाच तर म्हणतात ना,
म्हणजे एकाच अ, एकाच अ, आपण असं म्हणू शकतो वृक्षाला फुटलेल्या या अनेक फांद्या आहेत त्याच्या.
हा या सगळ्या वेगवेगळ्या फांद्या आहेत आणि असं त्यामुळे ह्या अनुभव खूप वेगळे आहेत.
हां. फारच छान, फारच छान.
आणि अं, कौस्तुभ अं, दादा, आम्ही त्याला दादाही म्हणतो की तो कुठल्याही गोष्टीला हे करायचंय का आपण, तो नाही म्हणत नाही, चला करा, माझी तुम्हाला खूप चांगली साथ आहे.
बरं, हां. हं. <chuckles> हां.
मग आणि जिथं नाही बाबा हे इथं करण्यात काही योग्य नाहीये असं तिथेही ते स्पष्टपणे सांगतात.
स्पष्टपणे सांगतात, की म्हणजे कुठे काय करायला हवं.
हा, की काय करायचं. आणि साहजिक आहे, अं, बाब हा बाबा आमट्यांच्या सहवासात डॉक्टर स्वतः बाबा म्हणजे त्याचे बाबा डॉक्टर विकास आमटे यांच्या सहवासात अनेक वर्ष असल्यामुळे त्यांनी हे सगळ्या गोष्टी जवळनं पाहिल्या.
हं, हं. हं, हं. त्यांचा अनुभव आहे तसा. <chuckles> हो. हं. हं, हं. जवळनं पाहिलं.
त्यामुळे कुठली गोष्ट करायची, कुठली गोष्ट नाही करायची, कधी करायची, कसं करायची, हे सगळे इतके अनुभव त्यांच्या पाठीशी आहेत.
हं. हां. पाठीशी आहेत.
त्याच्यामुळे ते आम्हाला इतके मार्गदर्शन करतात.
<chuckles>
आणि ते म्हणून तर जनतेशी संपर्क कसा ठेवावा किंवा ठेवला पाहिजे तर यासाठी त्यांनी असं ठरवलं की गडचिरोली, चंद्रपूर हे पुण्या मुंबईपासून खूप लांब आहे.
हं. हं. हां.
तर या जनतेशी जर आपल्याला संपर्क ठेवायचा असेल, त्यांना काही अडीअडचणी असतात, काही काही जणांना बोलायचं असतं, काही जणांना उपक्रम करायचे असतात, पण त्यांना तिकडं येऊन करणं जमतच असं नाही, काही काही वेळेला विसरून जातात.
हं. हं. बरोबर.
तर मग त्यांनी असं ठरवलं की आपण पुण्यामध्ये एक क्षेत्रीय कार्यालय चालू करायचं, महारोगी सेवा समिती वरोऱ्याचं संस्थेचं, आणि ते चालू केलं.
हं. बरं, बरं. हां. हं.
आणि त्यामुळं आपोआपच बऱ्याच जणांना इतका आनंद झाला आणि अनेक लोक जोडली जात आहेत वेगवेगळ्या प्रकारे.
अच्छा.
आता आपण हो हो इथनं सगळं पौड रोडला शिवतीर्थनगर म्हणून आहे, शशिकांत सुतारा जे आहेत त्यांच्या घराजवळच माधवबाग सोसायटीमध्ये आपलं क्षेत्रीय कार्यालय आहे, तिथं आहे.
म्हणजे आता पुण्यामध्ये ते क्षेत्रीय कार्यालय आहे. कुठे आहे साधारण म्हणजे काय? हं. बरं. हां. हं, हं. हं, माधवबाग सोसायटीमध्ये क्षेत्रीय कार्यालय. बरं.
आणि तिथं आपण बऱ्याच झालेल्या कुष्ठरुग्णांनी जे काही अनेक वेगवेगळे उद्योग उभे केले, मग टॉवेल आहे, नॅपकिन आहे, पंचे आहेत, सतरंजा आहेत, पायपुसणी आहेत, रुमाल आहेत,
हं, हं. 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 बापरे! <chuckles> वेगवेगळे असंख्य आहेत म्हणजे.
असे वेगवेगळे प्रयोग त्यांनी केले. काही अशा कुतूहल वाटणारे सुद्धा असे काही कार्य करतात, जसे आमच्याकडे शकुंतला म्हणून आहेत की ज्या पायाने सगळं विणतात, शिवतात, त्याचे ती ग्रेटिंग्स तयार करतात, असे अनेक कार्यकर्ते आहेत.
हां. बरं. बापरे! हं, हं. हं.
त्याच त्याचप्रमाणे काष्ठकला आहे, पण ती काष्ठकला फक्त आपण ते चांगलं काम कसं झालंय ते विकू शकत नाही काही कारणास्तव.
हं. अच्छा. हां, हां.
तर असे काही कार्य आपण तिथं आहेत.
वाह!
आणि असंच आमचं म्हणणं आहे की समाजापर्यंत पोचायचं असेल तर आपल्याला अशी वेगवेगळ्या माध्यमातून जावं लागतं.
हं. जावं लागतं. खरं आहे हे. हं, हं. फार फारच अ, छान वाटलं. म्हणजे आनंदवन अ, खरं तर आम्हाला लहानपणापासून आम्ही बऱ्याचदा ऐकलंय हा शब्द, आनंदवन शब्द.
हो, काही जणांना धडे पण होते बाबांचे,
धडे पण होते. अगदी मलाही आठवतंय आमच्या पाठ्यपुस्तकात आनंदवनाबद्दलचा धडा होता. अ, बाबा आमटे यांच्याविषयी पण खूप अ, ऐकलं होतं, वाचनात आलं होतं आणि अ, त्यांच्याबद्दल या वेगळ्या थोड्याशा म्हणजे अ, म्हणजे बाकीचे जे प्रकल्प आहेत याबद्दल फारसं माहीत नव्हतं. पण आज तुमच्या या निमित्तानं आता अ, ते देखील आज आम्हाला कळलं खरं तर.
अनेक छोटे छोटे उपप्रकल्प सुद्धा आहेत, पण आपल्याला माहिती असलेले हे तीन आहेत, हेमलकसा, आनंदवन आणि सोमनाथ.
उपप्रकल्प देखील आहेत. हां. बरं, बरं. हं, हं. तर फारच अ
पण सुरुवातीची जी कर्मभूमी आहे, सुरुवात जिथनं झाली ती म्हणजे आनंद.
हं, हं. जिथून झाली ती आनंदवन. अगदी सुरुवात जिथनं केली ते.
खरी जेव्हा एकोणीसशे एकोणपन्नास साली संस्था चालू झाली तेव्हा आनंद.
हं. बरं. हां, हां, हां. तेव्हा ते अ, आनंदवन हेच होतं पहिल्यांदा. बरं.
आणि मग नंतर मग जसे बाबा अ, अनेक छोट्या छोट्या गावांमध्ये जायचे किंवा आसपास फिरायचे, शोध घ्यायचे, कुठं काही अडीअडचणी आहेत का, काही जिथं काम करण्याची गरज आहे असं त्यांना वाटायचं, तेव्हा मग हे अशा छोटे छोटे प्रकल्प उभे राहिले.
हां. हं, हं. हं. गरज आहे. हां. हं, हं, हं.
आणि मग ते काम करत राहिले.
वाह! खूपच अ, छान सांगितलं तुम्ही त्याबद्दल अ, आणि अ, आता माझा पुढचा प्रश्न तुम्हाला असा आहे, की आता तुम्ही अ, आनंदवनासोबत किंवा अ, बाबा आमटे आणि त्यांच्या संस्थेसोबतही जोडले गेलेला आहात. तर अ, अजून पुढच्या पिढीला सुद्धा यात जर यायचं असेल अ, किंवा त्याच्यात काय बऱ्याच जणांची इच्छा असते, की मला या संस्थेसोबत काम करायचंय किंवा मला अ, स्वतः कार्यकर्ता म्हणून किंवा स्वयंसेव्य सेवा म्हणून अ, द्यायचंय, कार काम द्यायचंय असं.
सेवक. हो, अ, तुम्ही नाही, काही नाही म्हणजे अ, बऱ्याच जणांना इच्छा असते काम करायची, पण त्यांना ती माहिती नसते, की नेमकं मी भेटू कोणाला, त्यांचं कार्यालय कुठे आहे.
तर त्यासाठी काय करता येईल? हं. बरोबर, हां. तोच, तोच माझा नेमका प्रश्न आहे खरं तर.
तर अ, काही नाही, अ, तुमच्या डोक्या मनात किंवा तुमच्या डोक्यात जी कल्पना असेल, विचार असेल, ते प्रांजळपणे मांडायचं एक व्यासपीठ म्हणजे आनंदवनाची संस्था आहे.
हं, हं. बरं.
आणि त्याचंच एक क्षेत्रीय कार्यालय म्हणून पुणे आहे, जसं आता तुम्ही दोन मिनिटापूर्वी तुम्हाला सांगितलं.
हं. हं, हं.
तर तुम्ही अनेक प्रयोग घेऊन येऊ शकता.
हं, हं.
अ, तुमचे विचार मांडू शकता.
हं.
पत्राद्वारे आमच्यापर्यंत दिलं तरी चालेल. ते आम्ही डॉक्टर विकास आमट्यांपर्यंत पोहोचवू.
अच्छा.
अ, काही जणांनी इच्छा असते, की आम्हाला काम करायचं. आम्ही म्हणजे असं संस्था सांगते, की बाबा तुम्ही तुमच्या गावात काम चालू करा किंवा तुम्हाला काय करायचं त्याची सगळी आधी आखणी द्या.
हं.
त्याचं काय, आता शेवटी नियोजन कसं करणार आहे, मग आर्थिक नियोजन असतं, कामाचं नियोजन असतं, तुमच्या सहवासात कोण-कोण आहे, अ, जोडून घेणारे, जोडून देणारे, त्यांची सगळी माहिती गोळा करा.
हं, हं. कसं नियोजन आहे ते? हां. हं. कामाचं नियोजन असतं. हं. हं, हं. हं. हं.
आणि या सगळ्याचा निर्णय हा शेवटी संस्था घेते.
हं.
संस्थेचे जे अ, मुख्य लोकं आहेत ते सगळे आपापसात विचार करतात, सगळा विचार जो मांडलेला आहे त्याच्यावर अभ्यास करतात.
हां. हां. बरं.
आणि ते मुळात मी मगाशी म्हणलं तसं बाबांचं कामाची एक विशेषता होती, ते टिकणारं असावं.
हं, हं.
अनेक वर्षानुवर्ष, पिढ्यानपिढ्या टिकणारं काम असावं.
टिकणारं हवं ते.
त्यामुळे त्याच्यावर भले एक वेळ वेळ लागला तरी चालेल, पण ते करताय ते इतकं व्यवस्थित करा की ते समोरच्या माणसाला कायमचं उपयोगात आलं पाहिजे.
हं. हं. आलं पाहिजे. हं.
म्हणून मग अ, अनेक लोकं येतात, भेटतात की आमच्या इथं हे चालू करायचंय, आम्हाला हे काम करायचंय. मग अशी परवानगी आपण संस्थेतर्फे देतो.
बरं, बरं.
हां, काहीच त्याला अडचण नाही.
म्हणजे ते संस्थेमार्फत अ, काही जर अ, मदत हवी असेल किंवा हं.
<coughs> हो. आणि हां, मदत मदत लागती काय-काय वेळेला किंवा सगळ्या गोष्टी मदती मदत म्हणजे कसं, की आम्हाला हे कसं करायचंय, मला आम्हाला लक्षात येत नाहीये, तर तुम्ही सांगा आम्हाला, तर आम्ही तशी मदत करतो.
हां, अर्थात म्हणजे माहीत नसतं की हां, हां, हां. की सुरुवात कशी करायची, कुठून करायची असं.
आणि अ, बाबांचं एक विजय, बाबांनी त्यांना रोजगार दिले.
हं.
तुम्ही स्वतः कष्ट करा आणि मग तुम्ही तुमच्या पायावर उभे राहावा, हे त्यांनी त्यांच्या मनामध्ये बिंबवलं.
हं.
आणि कधी असं त्यांनी म्हणजे हां, ठीक आहे, तुला हे करायचंय का?
बरं, हां.
मग तुला अ, रकमे स्वरूपात किंवा असं काही नाही. तुम्ही स्वतः काम करा आणि मग तुम्ही त्यातनं पैसे मिळवा, हे त्यांच्यात रुजवलं.
हं, हं.
आणि आज एव्हाना बऱ्याच झालेल्या कुष्ठरुग्णांची सुद्धा पुढची पिढी काम करते.
बापरे! हं.
हे तितकंच कौतुकास्पद आहे.
खूपच, खूपच छान गोष्ट आहे. अ, खरं तर अ, तुम्ही आनंदवनाबद्दल बोललात किंवा अ, महारोगी सेवा समिती याबद्दल देखील खूप बोललात की म्हणजे सांगितलत, विस्ताराने सांगितलत. अ, जेणेकरून अ, आता जे काही उपक्रम माहीत नाहीत ते देखील माहीत व्हावेत या या दृष्टिकोनातून तुम्ही बरंच काही सांगितलत. अ, खरंच याचा उपयोग होईल.
हं.
अ, आणि ज्यांना कोणाला अ, तुमच्या सोबत काम करायचंय किंवा तुमच्यासारखंच काही काम करायचंय, तर ते जोडले जाण्यासाठी अ, या व्यासपीठाचा नक्कीच अ, उपयोग होईल असं मला वाटतं.
हं.
गोखले सर, अ, खरं तर हे सगळं तुम्ही कसं एवढं सगळं करता, म्हणजे खूप मोठं कार्य तुम्ही करत आहात खरं तर. अ, म्हणजे स्वच्छता अभियान राबवताय. अ, त्याच्यानंतर आनंदवन अ, सारख्या संस्थेशी तुम्ही जोडले गेलेला आहात. खूप अ, मोठी गोष्ट आहे खरं तर, मोठं काम आहे. मग हे सगळं करत असताना तुम्हाला घरातून कसा सपोर्ट मिळतो किंवा कशी साथ मिळते तुम्हाला घरातून, याच्याबद्दल मला जाणून घ्यायला थोडंसं आवडेल.
हो, मी सकाळी साधारणपणे सहा वाजता कामाला सुरुवात करतो. म्हणजे मी हे अगदी सुरुवातीला जेव्हा काम चालू केलं तेव्हा सहाला उठून सकाळी दहा, अकरा, पाच तास, चार तास म्हणजे मी बघायचो पण नाही.
हं.
म्हणजे मनात मला असं वाटायचं की आता घरी बोलणी बसणार आहे किंवा आता घरात लोकं बोलतील मला, उद्यापासून जाऊच नकोस, तुझं बाहेर गेला की तिकडंच असतो.
<chuckles> हं, हं. अच्छा.
पण माझ्या आईनं मला साथ दिलीच, ते तर आहेच आहे.
हं.
जेव्हा एखादा पुरस्कारासाठी बोलवतात, पुरस्कार म्हणजे हा पाठिंबा आहे.
बरं.
पुरस्कार म्हणजे तिथं पूर्णविराम नाही आहे, पाठिंबा आहे की तू अजून पुढे चांगलं काम कर.
नक्कीच, नक्कीच. हं, हं. म्हणजे तुमची जबाबदारी वाढते कदाचित जास्त.
आणि सगळ्यात पहिला पुरस्कार परवानगी देणं हाच पहिला पुरस्कार आहे असं मी मानेन.
<chuckles>
परवानगी देणं हाच पहिला पुरस्कार आहे. तर आईची साथ होतीच पहिल्यापासून कायमच. तर माझी मिसेस सोनाली गोखले ही सुद्धा माझे काही काही प्रोजेक्ट कसे आहेत ते बघायला येते.
बरं.
काही काही ठिकाणी ती आता ती शाळेत आहे, त्याच्यामुळे ती अनेक मुलांशी संबंधित असते.
हं. हं.
मुलं कशी असतात, मुलं कशी वागतात, मुलांना काय आवडतं, त्यांच्या शाळेत सुद्धा पर्यावरणाचे किंवा असे स्वच्छतेचे अनेक वेगवेगळे उपक्रम राबवले जातात.
हं. उपक्रम राबवले जातात. हं.
त्यामुळे ती शाळेतले काही अनेक चांगले चांगले किस्से मला सांगते की कारण काय शाळेतल्या प्रत्येक विद्यार्थी आणि प्रत्येक शिक्षकांचे वेगवेगळे आयडियाज असतात, ते तिथं अवलंबले जातात आणि मग तसाच प्रयोग आपण करूया का आपल्या रावेतमध्ये, असं सुद्धा ती मला बऱ्याचदा प्रोत्साहन करते.
हं. हं.
आणि पाठवते, म्हणजे ती सुद्धा म्हणते भास्कर फार वेळ लागलाय, तू वेळेत येत नाही असं ती मला म्हणते.
<chuckles>
पण ते सांगण्यामागं तिची ती प्रोत्साहन पण असतं की नाही ठीक आहे, ह्याच्यामुळं बाहेर काम चांगलं करतोस, हेही ते आवर्जून म्हणते. आणि प्रत्येक ठिकाणी ती माझ्याबरोबर येते. म्हणजे
वाह!
हं.
अ, कोणाला काही सांगायचं असेल, कोणाला काही, "चल तू येत जातोयस का?
हं.
मग मी पण येते."
हं. बरं, म्हणजे प्रत्यक्ष सहभाग देखील घेतात ते.
असं ती म्हणते. म्हणजे ती हा सहभाग पण ती घेते.
हं, हं.
ठीक आहे, आता घरच्या काही जबाबदाऱ्या असतात, सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे तिला प्रत्येक गोष्टीत जमतच असं नाही.
नक्कीच. हो.
पण जिथं वेळ आहे तिथं ती नक्की आवर्जून आणि तिची साथ मला खूप मोठी आहे आणि ती आयुष्यभर राहणार आहे.
हं. नक्कीच, नक्कीच.
आणि आईची तर मिळतीच आहे आणि ती मिळतही राहणार आहे.
हां.
पण तिची पण तितकीच आहे. त्याप्रमाणे माझा मुलगा पण आहे वेदांत.
बरं.
तोच तोच त्याला सुद्धा पर्यावरणाचा, प्राण्यांचा खूप प्रचंड आवड आहे. म्हणजे तो आता अ, प्राण्यांचे स्वभाव कसे असतात, हा प्राणी असा का वागतो?
वाह! हं, हं. Behaviour, animal behaviour.
behave Animal behaviour ते त्याला प्रचंड आवडतं.
हं. <chuckles>
तर त्याच्यात तो आता अभ्यास करतोच आहे.
हं.
त्यामुळे त्याची सुद्धा मला थोडीशी साथ मिळते. तो म्हणजे तो टेक्नॉलॉजी जराबद्दल त्याचा अभ्यास चांगला आहे. त्यामुळे तो मला, "बाबा असं करू नका, बाबा तसं करा, हे असं केलं तर सोपं पडेल."
अभ्यास छान आहे.
असं तो वेदांत वेदांत नाव आहे त्याचं, तोही सांगतो.
अच्छा. बरं.
आणि सोनालीची तर साथ आहेच, हे तर नक्कीच.
नक्कीच.
त्याच्याशिवाय म्हणजे नाहीतर मग मला जेवायला मिळायचं नाही.
क्या बात! हं, हं. <laughs> हो ना. बाहेरची सगळी काय म्हणजे आपण बाहेरचे उपक्रम करतो.
हं, पण ते कामं बाहेरच जेव असं ती म्हण म्हणली नाही अजून, हे माझं चांगली गोष्ट आहे.
<laughs> नक्कीच. हो.
ठीक आहे. चांगल्यासाठी ती सगळं कुटुंब साथ देतं, ही खूप चांगली गोष्ट आहे.
वाह! वाह! म्हणजे आपण या नोटवरती खरं तर त्यांना सुद्धा मनापासून धन्यवाद दिले पाहिजेत, की त्यांच्यामुळे किंवा त्यांच्या पाठिंब्यामुळे तुम्ही हे उपक्रम यशस्वीपणे राबवू शकताय.
मी हो, बाहेर पडू शकतो.
हां, नक्कीच, नक्कीच. तुम्हाला हा एपिसोड कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा, कमेंट्समध्ये नक्कीच मेन्शन करा. आणि यापुढे देखील कोणत्या विषयावर तुम्हाला ऐकायला आवडेल, कोणत्या व्यक्तींकडून तुम्हाला ऐकायला आवडेल ते देखील नक्की सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. आणि हा आणि सरांचा, गोखले सरांचा नंबर देखील आम्ही स्क्रीनवर देत आहोत, तर ज्यांना कोणाला संपर्क करायचा असेल नक्की तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता. अगदी मगाशी सांगितल्याप्रमाणे आनंदवन किंवा महारोगी सेवा समिती त्याच्याशी देखील तुम्हाला जर का जोडलं जायचं असेल, त्यांच्याबरोबर काम करायचं असेल तर नक्की तुम्ही गोखले सरांशी संपर्क साधू शकता. धन्यवाद. मनपूर्वक सर्वांचे आभार.